मैत्रिणींनो, मी Sujata स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. खूप दिवस झालं व्हिडिओ काय येतच नव्हते. त्याचं कारण असं की नेटवर्क प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ अपलोड करायला थोडासा प्रॉब्लेम होतोय. चला आज व्हिडिओला मी सुरुवात केली सकाळी सकाळीच. सकाळी म्हणजे ना मी 6 वाजता उठले होते. आज पाणी आलं होतं म्हणून पाणी वगैरे भरलं, देवपूजा केली, आंघोळ केली आणि पुन्हा जाऊन झोपले. आता पुन्हा 10 वाजता पुन्हा उठले. तरी काय करायचं आहे दिवसभर, आम्ही दोघंच माय लेकरं आहेत सध्या घरी, त्याच्यामुळे स्वयंपाकाचं पण काय टेन्शन नाही. थोडंफार केलं नाश्ता बिष्टा तरी आम्ही दोघं जणांचं होऊन जातं आणि एखादा टाइम जेवण. आणि ह्या लाडू वेळेला तर सारखं काहीतरी चावम्यावच खायला लागतंय, पोळी भाजी तर तो खातच नाहीये. कर नमस्कार कर मित्रांना, नमस्कार कर ना.
नाही.
लाजतोय तेव्हा असं लय मस्त म्हणतोय हाय हॅलो नमस्कार असं. आता लाजायला लागलाय बघ. नमस्कार कर ना एकदा.
नाही.
कर ना, तुला बहुत झालाय सांग ना.
नाही.
लाडूला ना थोडासा फोड आला होता आणि आता त्या फोडाचं रूपांतर थोडंसं मोठं दुःख झाल्यासारखं झालंय. काल त्याला हॉस्पिटलमधून आणलंय. म्हणजे अशी शक्यता आहे की त्याला बेंड झालंय असं म्हणून. बघा ना लेकरं किती अंगावर काढते, तर आपल्यासारखं झालं असतं तर आपण हातरून धरलं असतं, पण लेकरं मस्त खेळण्या खेळण्यामध्ये काढते बघा ना कसं बघतोय मोबाईलमध्ये.
मला नाही.
कोणाचं लेकरू आहे का असं औषध मागण्यासारखं? माझं लेकरू बघा औषध मागतंय. काय पाहिजे बाई?
औषध.
औषध प्यायचंय?
हा.
कोणतं औषध घ्यायचं तुला?
कडू औषध.
कडूवाला?
हा.
मग आहे का कोणाचं लेकरू असं औषध प्यायसारखं? वगैरे झालंय, म्हणजे पाव वगैरे खाल्ला त्याच्यामुळे नाश्ता झालेलाच आहे आमचा. आता काही स्वयंपाक बनवायचा आहे. स्वयंपाक काय करावं, दररोजची पंचायत, दोन माणसासाठी भाकरी बी करता येत नाही. आणि विशेष म्हणजे असं की मला चपाती आवडत नाही आणि लाडूला भाकरी आवडत नाही. लाडू बिलकुल पण भाकरी खात नाही, त्याला भाकरी म्हणजे कळतच नाही खायला, नाहीच म्हणतो तो, ही चपाती नाही मम्मा, ही देऊ नको मला, चपाती करा असं म्हणतो तो. त्याच्यामुळे दोघांसाठी डबल डबल कुठं नाही, त्याच्यासाठी आता मला बळ चपाती खावं लागते, नाही तर मग त्याला बी चपाती करा, मला डबल भाकरी करा, असं डबल डबल कुठं नाही करावं लागतं. माझं एवढं शहाण आहे ना की मी देवपूजा जर केली की पोरगा दिवास ठेवीत नाही, अगरबत्ती ठेवीत नाही. त्याला काय प्रॉब्लेम आहे काय माहिती, देवळामध्ये देव सुद्धा ठेवीत नाही, देव सगळे देव घेऊन खेळायला बसतोय. मी त्याला खेळायला घेऊन जातो, दिवा फुकिते म्हणते, हॅपी बर्थडे करतो, असे नाटके चालू असते त्याचे दिवसभर. देवपूजा वगैरे झालेली आहे आणि लाडू आता बाजरी सांडायला चालू आहे. घर वगैरे झाडून पुसून झालंय आणि सगळं काम पण माझं आवरलेलं होतं. पुन्हा जाऊन झोपले होते मी, कारण आता काय सकाळी लवकर उठून तरी काय करणार आहे मी. मध्ये ना लय लवकर सगळे लोक उठलेले होते, सकाळपासून रडण्याचा पडण्याचा आवाज चालू होता. मग नंतर मी सकाळी उठून बघितलं, म्हणलं काय काय की म्हणजे मी असं घाबरलेच होता, दोघंच होतो आम्ही घरी. तर आज कोणीतरी म्हणजे कोणतं तरी आजी एक्सपायर झाल्यात आमच्या घराच्या मागच्या साईडला. तसं मला भीती नाही वाटत, त्याच्यामुळे मला काही नाही एखाद्याला लई भीती वाटते. असं सगळं एकदम शांत वातावरण झालेलं आहे इथं.
12-1च्या दरम्यानमध्ये ना मी स्वयंपाकाला लागले आता. म्हणलं स्वयंपाक वगैरे उरकून घ्यावा, म्हणजे कसं आहे दुपारी भूक जरी लागली की मग पटकन घेऊन खाता येते. मी इथं बनवणार होते कारल्याची भाजी आणि ज्वारीची भाकरी. जणी कोण ना म्हणजे कारलं कडू होतं, पण माझ्या हाताने काही कारलं कडू होत नाही. त्याच्यामुळेच मी तुम्हाला नाही डिटेलमध्ये रेसिपी सांगते मी कसं केलं ते. मी इकडं 4 कारले घेतले होते आणि त्याला छान मस्त छोट्या छोट्या स्लाईसमध्ये कट करून घेतलं रात्रीच. आणि त्याला छान मिठाच्या पाण्यामध्ये भिजू घातलेलं होतं, म्हणजे कसं त्या कारल्यामध्ये मीठ घातलं होतं भरपूर सारं आणि त्याच्यामध्ये अर्ध लिंबू चिरून घातलेलं होतं. ह्याने काय होतं माहिती का, कडूपणा सगळ्या रात्रभर निघून जातो त्याचं पाणी. काय उठून ना थोडंसं तेल टाकून त्याला छानपैकी शिजून घेतलं मग मी. आणि नंतर भाजी करायला घेतलेली आहे. इकडं मी एक कांदा घेतलेला आहे, मला भाजी सुकी बनवायची आणि एकटीसाठीच बनवायची म्हणून तुम्ही प्रमाण वाढवू शकता. त्याच्यामध्ये नंतर लसूण जे मी छान कुटून घेतलेलं ना तो पण त्याच्यामध्ये ॲड केला. थोडीशी हळद आणि अंबारी मसाला, लाल मिरची पावडर आणि आम्ही घरी तयार केलेला काळा मसाला त्याच्यामध्ये ॲड केला आणि छानपैकी मिक्स करून थोडंसं फ्राय होऊ दिलं. नंतर शिजून ठेवलेलं कारलं आहे ना ते त्याच्यामध्ये मी ॲड करणार आहे आणि छानपैकी मिक्स करून घेणार आहे. इकडं बघा मी कारलं ॲड केलेलं आहे. जेवढं मला लागतं ना मी तेवढंच त्याच्यामध्ये टाकणार आहे. बाकी आपण फ्रीजमध्ये भरपूर दिवस स्टोअर करून ठेवू शकतो, बाहेर पण ठेवू शकतो. पण जर गरमीचं वातावरण असेल तर खराब होईल, थंडी असेल तर छान राहतं ते 2-3 दिवस पण. आणि जेवढं जास्त ते मुरण ना तेवढं जास्त त्याला टेस्ट वाढते आणि छान लागतं ते. नंतर मी त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट पण टाकला आहे, त्याच्या ते काही एक्सेप्शन आहे, तुम्हाला टाकायचं असेल टाकू शकता किंवा ते अवॉइड पण करू शकता. स्वयंपाक झाला ना की लगेच जेवायला घेतलं आणि लाडू काही कारलं खाणार नव्हता, मग लाडूसाठी ना एक बेसन पोळी केलेली, त्यालाच आपण बेसन चिल्ला पण म्हणतो. आणि जेवण करायला बसलो. चला व्हिडिओ मी आता इथंच थांबवते. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ ते मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनल जाऊन सबस्क्राईब करा. Thanks for watching. Bye.